नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज वीस जुलै दोन हजार चोवीस neet यू जी दोन हजार चोवीसचा या टॉपिकमधील सर्वात महत्त्वाचा टॉपिक आज येतो आहे, तो म्हणजे एन टी एने सेंटर वाईज आणि सिटी वाईज संपूर्ण डाटा सिरियल नंबर टाकून जे मार्क्स आहेत त्या डाटा कंपूर संपूर्ण भारत देशाचा आपल्यासमोर मांडला आहे. ते सर्व ॲनालिसिस करण्यासाठी आज मी आलेलो आहे. वास्तविक पाहता ॲनालिसिस जे काही सेंटर वाईज आणि सिटी वाईज डाटा आहे, प्रत्येक विद्यार्थीची संख्या, बसलेल्या संख्यांची विद्यार्थ्यांची संख्या आणि मार्क्स पडलेल्या विद्यार्थ्यांची संख्या अगदी डिटेल, म्हणजे फक्त सिरियल नंबर, फक्त तुम्हाला रोल नंबरच इकडे आलेला नाही, सिरियल नंबर आलेला आहे. त्यामुळे सिरियल नंबरचा आणि रोल नंबरचा काही संबंध नाही. बऱ्याच वेळा माझा सम number serial number roll number एवढा होता आणि असं नाही, तर ते कोणाचे कोणते मार्क्स आहेत ते आपल्याला कळत नाहीत, मात्र कोणाचे तरी तेवढे मार्क्स आहेत. म्हणजे संपूर्ण विद्यार्थी जे बसलेले होते, समजा एखादं सेंटर घेतलं तर त्या सेंटरमध्ये समजा दोनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी असतील तर दोनशे अठ्ठेचाळीस जणांचे हे असे मार्क्स आहेत. असं सगळा डाटा एन टी एने आपल्यासमोर पब्लिश केला आहे. आणि त्याच्यानंतर असं आजपर्यंत दिसतं की बाबा ज्या हजारीबाग असेल, पटना असेल, त्या सेंटर्सचं पण आम्ही अनालिसिस करण्याचा प्रयत्न केला. खरं तर त्या विषयावरती मी सध्या बोलणार नाही, तर त्या तिकडे कसल्याही प्रकारचं जास्त प्रमाणात काही डिस्प्यूट झालेलं दिसत नाही किंवा सर्वच विद्यार्थ्यांचा खूप चांगला स्कोर आला आहे असं काही आलं नाही. बऱ्याच वेळा खूप यूट्यूबच्या व्हिडिओवरती असेल किंबहुना जे काही चॅनल आहेत, म्हणजे वेगवेगळे चॅनल असतील आणि त्याचबरोबर सर्व आपले न्यूज चॅनल आहे यांच्याकडून सुद्धा बऱ्याच वेळा सांगण्यात आलेलं होतं की एकाच सेंटरवरचे एवढे सातशे वीस वगैरे. तसं तर काही प्रत्यक्षात डाटामध्ये दिसत नाही, पण जो स्प्रेड मॅटर होत गेलेला होता तो मात्र खूप वनव्यासारखा पेटत गेलेला होता. पण आजचा जो विषय आहे तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये सेंटर वाईज आणि सिटी वाईज संपूर्ण डाटा आपल्या जवळपास दहा ते पंधरा विद्या माणसांनी जो डाटा आपल्यासमोर तयार केलेला आहे त्याचा डिटेल आम्ही आमच्या पेड ग्रुपमध्ये टाकलेला आहे. म्हणजे अगदी प्रत्येक सेंटरमध्ये जवळपास सातशेच्या वरती मार्क्स किती असणारे विद्यार्थी, साडेसहाशे, आम्ही पन्नास पन्नासचा होरायझन केला आहे, पाचशे, साडेपाचशे, सहाशे, साडेसहाशे आणि सातशे या एक दोन तीन चार पाच पाच वेगवेगळ्या टॉपिकमधून प्रत्येक सेंटरमध्ये किती विद्यार्थी होते याचा अनालिसिस संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा केलेला आहे, तो मी तुमच्यासमोर मांडणार आहे. वास्तविक आता प्रत्येकचा जो काही म्हणजे रा म्हणजे समजा एखादं अहमदनगर आहे समजा जिल्हा, तर तो अहमदनगर जिल्ह्यामध्ये असणारे सर्व सेंटर्स याचा पण आपण डाटा तयार केलेला आहे. म्हणजे प्रत्येक वाईज तो आपल्यासमोर आहे, परंतु आपण तो सांगणार नाही आहे. आपण डायरेक्ट महाराष्ट्र राज्यामध्ये सातशेपेक्षा जास्त असणाऱ्या विद्यार्थ्यांची जी संख्या आहे ती कम्पॅरेटिव्हली म्हणजे दोनशे पाच एवढी संख्या आहे सातशेपेक्षा जास्त असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या महाराष्ट्रामध्ये, आणि एकूण भारत देशामध्ये ती तेवीसशे एकवीस एवढी आहे.
सहाशे पन्नासपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पंचवीसशे पंच्याऐंशी म्हणजे दोन हजार पाचशे पंच्याऐंशी एवढी असून टोटल भारत देशामधली संख्या जी आहे ती तीस हजार दोनशे चार एवढी आहे. त्यानंतर सहाशेपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सात हजार सहाशे सोळा एवढी असून एक्क्याऐंशी हजार पाचशे पन्नास एवढी संपूर्ण भारत देशातील सहाशेपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे. साडेपाचशेपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या चौदा हजार एकाहत्तर एवढी असून संपूर्ण भारत देशामध्ये एक लाख बेचाळीस हजार एकशे चौदा एवढं भारत देशामध्ये साडेपाचशेपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे. आपण आता शेवटचा होरायझन जो पाहायला गेलो तो पाचशेपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकवीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर एवढी असून टोटल भारत देशामध्ये दोन लाख दहा हजार एकशे बासष्ट एवढ्या संख्येनं महाराष्ट्रामध्ये पाचशेपेक्षा भारत देशामध्ये पाचशेपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला पाहायला मिळाली. महाराष्ट्र राज्यामधील प्रत्येक जिल्ह्यावाईज जे असणारे सेंटर्स आहेत त्या सेंटर्सचं अनालिसिस, जे काही सिरियल नंबर आणि त्याच्या प्रत्येकाचे मार्क्स आपल्याला पाहायला मिळाले आहेत. याच्यामध्ये जे काही सिक्युरिटी आहे, समजा उदाहरणार्थ माझे मार्क्स किती आहेत, माझा रोल नंबर आणि ॲप्लिकेशन नंबर टाकून मलाच फक्त समजणार आहे, त्यामुळे सर्वांसाठी कॉमन जरी नाही समजलं असलं तरी सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून कोर्टानेच एन टी एला सांगितलं होतं की सर्वांना त्या सिरियल नंबरनुसार द्या, म्हणजे जेवढे विद्यार्थी अपिअर होते तेवढ्यांची संख्या serial number one two three अशा पद्धतीने राहतात. त्यामुळे तो डाटा तुमच्यासमोर आल्यानंतर आप मी जवळपास महाराष्ट्रातल्या सगळ्यांचा डाटा आपल्यासमोर आलेला आहे. मी त्याच्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती विद्यार्थी आहेत वगैरे हा सुद्धा सगळा टॉपिक आपल्यासोबत आहेच आहे. मी तुम्हाला त्या गोष्टी पण पुढच्या टॉपिकमध्ये सांगणार आहे की प्रत्येक जिल्हा वाईज कोणत्या कॉलेजमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती विद्यार्थी सातशेपेक्षा जास्त सातशेपेक्षा जास्त आहेत, सहाशे पन्नासपेक्षा जास्त आहेत आणि सहाशेपेक्षा जास्त आहेत, साडेपाचशेपेक्षा जास्त आहेत आणि पाचशेपेक्षा जास्त आहेत. हा डाटा पण आपल्याकडे जिल्हा वाईज आहे. सर्वात जास्त डाटा पाहायला गेलं तर तो अगदी लातूर जिल्ह्यामध्ये आहे, त्यामुळं तो पण टॉपिक आपल्यासोबत लक्षात ठेवायला हरकत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगानं जो पुढे येणार आहे तो म्हणजे अनालिसिसच्या माध्यमातून ज्यावेळेस पाहायला जातं त्यावेळेस कट ऑफसाठीच बऱ्याच वेळा लोकांचा धडपड असते. त्यामुळं महाराष्ट्रातले ऑल इंडियामध्ये दोनशे विद्यार्थी जातील असा सध्या प्राथमिक अंदाज वाटतोय. म्हणजे एकंदरीत सातशेपेक्षा जास्त मार्क्स असणारे विद्यार्थी एम्ससाठी जातील. खरं तर सहाशे ऐंशी किंवा सहाशे साठ सत्तरपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना खरं तर एम्समध्ये ऑल इंडिया कोट्यामध्ये जाण्यासाठी संधी होती, परंतु सातशेपेक्षा जास्त असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दोनशे पाच एवढी आहे तेवढीच जातील असं मला वाटतंय. सहाशे पन्नासपेक्षा जास्त असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पंचवीसशे पंच्याऐंशी असून त्याच्यामधून हे जर दोन दोनशे वजा केले तर ऑल इंडियामध्ये दरम्यान दोनशे विद्यार्थी गेले तर तेवीसशे किंवा चोवीसशे विद्यार्थी एस एम एल हा आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये सहाशे पन्नास मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला येणार आहे. आणि कट ऑफचा जर विचार करायला गेलं म्हणजे अगदी हा जसं तसा कट ऑफ पकडला म्हणजे सर्वच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आणि सर्वच विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं असं पकडलं तर सहाशेपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही सहा हजार सा सात हजार सहाशे सोळा आहे. त्यातलेच दोनशे सोळा जर वजा केले तर चा सात हजार चारशेच्या दरम्यान थोडासा इकडे विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेज मिळू शकेल असं दिसतंय. आता आपल्याला कट ऑफ पद्धतीवर पाहायला गेलं तर गेल्या वर्षीचा कट ऑफच्या रँकनुसार आपण जर अभ्यास करायला गेलो असेल आणि आपल्याला वाटायचं किंवा महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, पण तसं काही वाटत नाही. जो काही रेशो देश लेवलला आहे तो तसा तसा रेशो रिप्लिकेट महाराष्ट्र राज्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हे भारत देशातल्या तेवीसशेमधून दोनशे विद्यार्थी महाराष्ट्रामधले आहेत. म्हणजे पाहायला गेलं तर तो तेराने भागायला पाहिजे असं आपण सांगतो, नेहमीच सांगतो की ते थर्टीन पॉईंट ट्वें ट्वेंटी सिक्सनं भागायला पाहिजे, परंतु हा प्रत्येक ठिकाणी व्हेरी करत राहतो. तो मी तुम्हाला एस एम एल कसा येणार आहे ते पण पुढच्या एका व्हिडिओमध्ये सांगेल. परंतु सध्या कट ऑफवरती चर्चा करायला गेले तर गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा सहाशे पस्तीस ते सहाशे चाळीस एवढा राहील ओपन कॅटेगरीचा. त्यानंतर ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅटेगरीसाठी तिथून पुढे आणि त्यानंतर एस सी बी सी कॅटेगरीसाठी तिथून खाली समजा गेलं तर पाचशे पंचवीसपासून पाचशे सॉरी सहाशे पंचवीसपासून ते सहाशे तीसपर्यंत राहील, म्हणजे दहा मार्काचा डिफरन्स राहू शकेल. एन टी डीचा सुद्धा गव्हर्नमेंटचा जो कट ऑफ आहे तो दरम्यान सहाशे वीसच्या रेंजमध्ये राहील. एन टी सीचा कट ऑफ सहाशे पंधरापर्यंत राहू शकतो गव्हर्नमेंटचा. एस सी आणि एस टी जवळपास एस सी कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे तो पाचशेपेक्षा जास्त मार्क्स असतील, म्हणजे जवळपास गेल्या वर्षी पंच्याहत्तर मार्काचा अपसाईड आला होता, पंच म्हणजे चारशे पंच्याहत्तर मार्क्सला गव्हर्नमेंट मिळालेलं होतं. ते यावर्षी पाचशे पंधराच्या वरती असणाऱ्या विद्यार्थ्यांना ऑप्शन गव्हर्नमेंटचा असू शकतो असं एकंदरीत पिक्चर दिसतंय. खरं तर ते category rank category S M L अवलंबून राहील. एस टी कॅटेगरीला सुद्धा गव्हर्नमेंटमध्ये तीनशे साठच्या ऐवजी तीनशे ऐंशीच्या किंवा नव्वदच्या वरती असणाऱ्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटमध्ये एस टी कॅटेगरीला मिळण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. त्यानंतर व्ही जे कॅन्डिडेटसाठी सुद्धा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये चाळीस ते पंचेचाळीस मार्काचा अपसाईड येणार आहे. एन टी बी या कॅटेगरीसाठी सुद्धा पाचशे पंचवीसपेक्षा जास्त मार्क्स लागू शकतायत. सर्वसाधारणपणे जो काही आपण ऑल इंडिया रँक आणि एस एम एल म्हणजे महाराष्ट्र राज्यातील तुमचा नंबर ह्या सर्वांचा जर ॲनालिसिस पाहायला गेलं तर जसा देशामध्ये आहे तसा तसाच राज्यामध्ये सुद्धा रिप्लिकेट होताना दिसतोय. एस एम एल आल्यानंतर आपल्याला सर्व गोष्टी कळणार आहेत असं आपण पाठीमागे बोलत होतो, परंतु सध्याच्या मितीला मात्र एस एम एल आणि ऑल इंडिया रँक हा समानच त्याच रेशोमध्ये वाढताना दिसतोय. त्यामुळं कट ऑफ थोडासा हायर साईडनं जाईल असंच आपल्याला दिसतंय.
सर्व विद्यार्थी आणि पालकांना जे अनालिसिस आहे ते प्रत्येक म्हणजे सेंटर वाईज किंवा सेंटर वाईज असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आपण सर्वांनी मिळून काढलेले आहे आणि ही सर्व संख्या आपल्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आपल्या पेड ग्रुपमध्ये ही सर्व इन्फॉर्मेशन येत असते. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या ग्रुपमध्ये यायला हरकत नाही. त्याच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल सर्व डिटेल दिलेलं आहे किंवा आपला जो थंबनेलवरती नंबर आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्ही पेड सर्व्हिसेस असं म्हणून लिहून पाठवू शकता. प्रत्येक टप्प्यावरती जर तुम्हाला अशाच प्रकारच्या गायडन्सची सिरीज पाहिजे असेल की जेणेकरून या माध्यमातून नॉलेजच्या माध्यमातूनच आपल्याला काउन्सिलिंगमधून प्रत्येक टप्प्यावरती आपला ॲडमिशनचा मार्ग सुकर बनून जी पॉसिबिलिटी आहे ॲडमिशनची ती वाढवण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून करतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारचं आपल्या पर्सनल ग्रुपमध्ये यायचं असे विद्यार्थी येऊ शकतात. आपल्याला फक्त व्हिडिओ पाहून सर्व गोष्टी करायच्या आहेत अशा विद्यार्थ्यांनी फक्त बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब चॅनल केला तरीसुद्धा त्या तुमच्या डोरस्टेपपर्यंत येऊ शकतात. एवढंच या ते निमित्तानं महत्त्वाचा संदेश देऊन आजचा हा व्हिडिओ संपवणार आहे. त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओ मात्र डिटेल अनालिसिस कॅटेगरी वाईज किती असू शकणार आहे, एस एम एल मार्क्स याचा संदर्भ देऊन सर्व उहापोह मी तुमच्यासमोर करणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपले सर्व मनोकामना इच्छा पूर्ती होईल एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.